पूर परिस्थिती तुम्ही जवळून अनुभवली, फिरलात सगळं. सरकारने जे आता पॅकेज जाहीर केलंय त्यावर काय पहिली प्रतिक्रिया?
मला वाटतंय पूरग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांची अवस्था स्वतः मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि साऱ्या मंत्रिमंडळानं अगदी ग्राउंड लेवलला येऊन त्याची पाहणी करून शेतकरी अंगावरच्या कपड्यांनिशी कसा उघड्यावर पडलाय, त्याला प्यायला पाणी नाही, खायला अन्न नाही, शेतीतलं सगळं पीक वाहून गेलंय, जमीन वाहून गेलंय आणि शेतकरी आत्महत्या करतोय, हे स्वतःच्या डोळ्यांनी पूर्ण मंत्रिमंडळानं ह्या धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये येऊन बघितलंय. आणि आमच्या शेतकऱ्यांच्या अतिशय स्पष्ट मागण्या होत्या की बाबा पंजाब सारखं राज्य जर एका हेक्टरला 50,000 रुपये मदत देत असेल सिंगल इंजिनचं सरकार असताना, आपलं तर डबल इंजिनचं आहे, तर आपलं वजन मोदींच्या तिथं वापरा आणि किमान पंजाब सारखं हेक्टरी 50,000 रुपये मदत करा. दुसरी मागणी शेतकऱ्यांची होती की आपण जे आश्वासन कर्जमाफीचं दिलंय ते आश्वासन पूर्ण करण्याची योग्य वेळ आणि योग्य पद्धत ही आजचीच आहे आणि ती करा, मला वाटतंय. आणि तिसरी मागणी होती पीक विम्यामध्ये अतिवृष्टीचा आणि नैसर्गिक आपत्तीचा जो निकष होता, जो निकष ह्या नाकर्त्या सरकारनं काढून टाकला, ज्याच्यामुळं विमा मिळण्याच्या बाबतीत शेतकऱ्याला प्रचंड अडचण येते, ते निकष पूर्वीप्रमाणे त्याच्यात समाविष्ट करा. त्याचबरोबर शेतकऱ्याची जनावरं जी वाहून गेलेत, शेतकऱ्याचं घर जे नुकसान झालंय, वाहून गेलंय, संसार उपयोगी सामानाचा जो चिखल झालाय, त्याच्यासाठी त्याला आवश्यक असणाऱ्या मदतीच्या अनुरूप तुम्ही आर्थिक मदत करा. ह्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या पूर्ण करायच्या सोडून आम्ही एवढ्या हजार कोटीचं पॅकेज केलं, तेवढ्या हजार कोटीचं पॅकेज केलं, मला वाटतं हे अतिशय दुर्दैवी आहे, खेदजनक आहे. आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती केली की विरोधक सत्ताधारी हे राजकारण न करता शेतकऱ्याला भरीव मदत करा. ह्या ज्या घोषणा तुम्ही आता आम्ही मागणी केली या घोषणा करा, आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचू म्हणलं होतं आम्ही स्वतः. मला वाटतंय शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसायचं काम आजच्या पत्रकार परिषदेमध्ये झालंय आणि ते दुर्दैवी आहे. आणि निश्चितपणे आता शेतकऱ्याबरोबर रस्त्यावरची लढाई, कारण जी आग शेतकऱ्याच्या पोटात आहे त्या आगीचे चटके सरकारला आम्ही दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाहीत आणि ही शेतकऱ्याच्या पोटातली आग त्या ठिकाणी सरकारला स्वस्त बसू देणार नाहीत, तिचे चटके त्यांना समाधान लागू देणार नाहीत.
कर्जमाफीची मागणी आपण केली, आम्ही कर्जमाफीमध्ये कुठेही मागे हटत नाही. उलट उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली की तुम्ही जाहीर केलेले पैसे हे एकनाथ शिंदेंनी दिले.
अरे मग अरे लाज वाटली पाहिजे ह्या गोष्टीची. वस्तुस्थिती लोकांना माहित नाही का? 2019ला ज्यावेळेस उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसले त्यावेळेस उद्धवजींनी त्या ठिकाणी शेतकऱ्यांना जी कर्जमाफी दिली ती एका अंगठ्यावर दिली. नुसता अंगठा लावायचा आणि शेतकऱ्याचं त्या ठिकाणी कर्ज माफ होत होतं. ह्यांच्यासारखे अटी निकष आणि अभ्यास करून नाही दिली. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, त्यावेळेस कुठलीही निवडणूक नसताना आपण शेतकऱ्याला जे वचन दिलं होतं ते पूर्ण करायचं काम उद्धवजींनी त्या ठिकाणी केलं. आणि आताच अंबादास दानवे साहेबांनी सांगितलं की 2020 पर्यंत या कर्जमाफीची सगळीच्या सगळी रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावर त्या ठिकाणी जमा करायचं काम सुद्धा उद्धवजी ठाकरेंनी केलं होतं. आता मला सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबाला एवढीच विनंती करायची आहे की आता उद्धवजींवर टीका करण्यापेक्षा आम्ही काय केलंय, तुम्ही काय केलंय हे बघण्यापेक्षा मराठवाड्यातला शेतकरी तुमच्याकडे अपेक्षेनं होता. तुम्ही जे वचन निवडणुकीच्या पूर्वी या शेतकऱ्याला दिलं होतं की आम्ही तुमचा सातबारा कोरा करू आणि त्याच्यानंतर तुमचं जे बहुमताचं सरकार त्या ठिकाणी बसलं, त्या सरकारला बसल्यानंतर तुम्ही सांगितलं होतं की योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने आम्ही ही कर्जमाफी करू. तर मुख्यमंत्री महोदयांना माझं इतकंच कळकळीचं आव्हान होतं की आज त्या कर्जमुक्तीची, कर्जमाफीची गरज या पूरग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांना आहे. जिथं जिथं ह्या पुराचा फटका बसलाय त्या शेतकऱ्यांचा, ठीक आहे, तुम्हाला बाकीच्याच अजून तुम्हाला अडचण असेल, आर्थिक अडचण असेल तर भले कर्ज घ्या म्हणलं होतं मी, कर्ज काढून द्या, पण आज शेतकरी जर वाचवायचा असेल तर त्या कर्जमुक्तीची योग्य वेळ आणि योग्य पद्धती हीच होती. पण दुर्दैवानं ती म्हणणं, ती मागणी शेतकऱ्याची मुख्यमंत्र्यांनी ऐकली नाही आणि हे अतिशय दुर्दैवी आहे, खेदजनक आहे. शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार आहे. कारण निवडणुकीत तुम्हाला मतं पाहिजे होते म्हणून तुम्ही वचन द्यायचं, आश्वासन द्यायचं आणि आज शेतकऱ्याला गरज असताना, तो आत्महत्या करत असताना ती कर्जमाफी त्याला द्यायची नाही. मला वाटतं हे अतिशय दुर्दैवी आहे, स्वतःचाच शब्द फिरवण्यापैकी आहे. त्यामुळं मुख्यमंत्री महोदयांनी ही कर्जमाफी द्यावी, माझी अजून विनंती आहे. आई तुळजाभवानीच्या चरणी की त्यांना सद्बुद्धी द्यावी आणि त्यांनी निर्णय घ्यावा.
दादा, केवायसीच्या मुद्द्या
सांगितलं की केवायसीची गरज नाही. तुम्ही धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला गावात जाऊन चौकशी करा, ज्या शेतकऱ्याची केवायसी झाली नाही त्या शेतकऱ्याचं अनुदान त्याच्या खात्याला जमा होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांना ह्याच्या बाबतीत 3 वेळेस फोन केलाय की शेतकऱ्यांच्या खात्याला तुम्ही पैसे टाकलेत पण ते जमा होत नाहीत, तुम्ही नेमकं काय झालंय? सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांचं मला तिन्ही वेळेस उत्तर आहे की मी सचिवांना बोललोय आणि सचिव आम्हाला सांगतेत. मी त्यांना ही विनंती केली की ठीक आहे, तुम्हाला 1 दिवस लागणार आहे, 2 दिवस लागणार आहेत, पण ते सांगा ना. आणि समजा होणार नसेल तर केवायसी तरी करायला सांगा आम्हाला. आमचा अंत कुठपर्यंत बघताय तुम्ही?
ही विनंती मी 3 वेळा जिल्हाधिकाऱ्यांना केली आहे, पण अजून सकारात्मक उत्तर आलं नाही. हे सरकारचं असंच आहे, घोषणा वर करायची हवेतली, त्याची खाली फील्डवर ग्राउंडवर अंमलबजावणी शून्य. मला वाटतं ह्या पद्धतीनं ते चालणार नाही. शेतकरी अडचणीत आहे, प्रचंड संकटात आहे. मदत करायचं सोडून ह्यांनी काय केलं, त्यांनी काय केलं, तुम्ही किती दिलं, आम्ही किती दिलं, विरोधी पक्षाचं राजकारण आणि सत्ताधारी पक्षाचं राजकारण ह्याच्यात त्यांनी अडकू नये. माझी अजून विनंती आहे की तुम्ही कर्जमाफीची घोषणा ह्या पूरग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांसाठी तरी तातडीनं करा आणि हेक्टरी 50,000 रुपये मदत त्याची आवश्यकता आहे. जगण्यासाठी मागायलंय, मौज करायला मागत नाही, जगण्यासाठी मागायलंय. जगायचंय, लेकराचे शिक्षण करायचे, ती जमीन नीट करायची आहे म्हणून मागायलंय. त्याच्याकडे बघा, त्याचं दुःख ओळखा आणि मदत करा.